नमस्कार, पुन्हा एकदा सातारा लोणंद रस्त्यावरती या देऊरवाड्याच्या पुलावरती आपण आलो आहोत आणि जाणून घेणार आहोत इथं कशा पद्धतीचा आपण गेल्या आठवड्यातच इथं एक ट्रक पुलाला धडकला होता आणि त्या आशयाची बातमी आपण केली होती. आज पुन्हा एकदा आपण या पुलावरती आलो आहोत की ट्रक धडकल्यानंतरही नॅशनल हायवे अथॉरिटीला गांभीर्य त्याचं जाणीवपूर्वक आलं का, आणि याच माध्यमातून आज आपण पाहणार आहोत की कशा पद्धतीने त्यांनी हे साईड कटरे बांधलेत. तसं पाहिलं तर हे बघितलं तर तुम्ही तेलाच्या डब्यात तेलाच्या डब्यात सिमेंट ओतलंय आणि हे खांब लावलेत आणि साईड कटरे बांधलेत. इतके तकलादू साईड कटरे आहेत की हाताने हलवले तरी हलतात. हा, आणि या माध्यमातून हे इतकं निकृष्ट दर्जाचं एन एच आयच्या कॉन्ट्रॅक्टरनं काम केलंय की हे बघा, खडी आत्ताच आत्ताच खडी ही ट्रकच्या या वजनानं किंवा ट्रॅक्टरच्या वजनानं निघून चालली. बघा, आता खड्डे पडायला लागलेत. आणि या माध्यमातून गेल्या आठवड्यात आपण इथं एक व्हिडिओ केला होता, इथं ट्रक पलटी झाला होता आणि ट्रक क्रेनच्या साह्याने इथे धरून ठेवला होता. त्या ट्रकचं नशीब, त्या ट्रक मालकाचं आणि ट्रक चालकाचं नशीब बलवत्तर म्हणून तो खाली गेला नाही. इथं पन्नास ते साठ फूट खाली एक ओढा आहे, देऊर ओढा म्हणून, या ओढ्यात हा ट्रक सुदैवानं पलटी झाला नाही. परंतु पुन्हा एकदा प्रशासनावरती प्रश्नचिन्ह उमटताना दिसून येत आहे की या रस्त्यावरून माणसं जातात का जनावर जातात, आणि हाच प्रश्न अधांतरी दिसून येत आहे. तसं पाहिलं तर आता बघा, आता हा ट्रक आलाय आणि हा ट्रक ह्या खड्ड्यातून जातोय. हा बघा, लगेच खडी निघते. अशा पद्धतीचं अशा पद्धतीचं हे इतकं निकृष्ट दर्जाचं काम नॅशनल हायवेच्या कॉन्ट्रॅक्टर कर, करताना दिसून येत आहे. आता आपण आलो आहोत या पुलावरती आणि हे ग्राउंड रिपोर्ट जाणून घेत आहोत की कशा पद्धतीने एक गाडी साधी गेली तरी हे खडी निघते आणि किती दर्जाचं डांबर टाकलं असावं आणि किती दर्जाचं हे काम झालं असावं हे दिसून येत आहे. खडी खडी इथं निघालेली दिसून येत आहे आणि इतकं तकलादू काम तेलाच्या डब्याचा आसरा घेऊन तेलाच्या डब्याचा आसरा घेऊन हे साईड कटाडे आणि हे बॅरिकेड करण्यात आले, लोखंडी बॅरिकेड करण्यात आलेलं आहे. अक्षरशः जरी केलं नसतं तरी चाललं असतं, परंतु हे असं निकृष्ट दर्जाचं काम नॅशनल हायवेचे कॉन्ट्रॅक्टर करताना दिसून येत आहे. तसं पाहिलं तर गेले अनेक वर्ष या ब्रिटिशकालीन पुलासंदर्भात विविध लोकप्रतिनिधी, सामाजिक कार्यकर्ते नॅशनल हायवेकडे गेले होते, बातम्या लावण्यात आल्या होत्या, परंतु याचं कोणतंच सोयीसूतक नॅशनल हायवेला दिसून येत नाही. गांभीर्याची गोष्ट आहे की आता नॅशनल हायवे हे नरभक्षक या रस्त्यावर सातारा लोणंद रस्त्यावरून जाताना नरभक्षक ठरताना दिसून येत आहे. तसं पाहिलं तर या तेलाचा डब्याचा आसरा का घेतला, आमचा हाच प्रश्न आहे. आणि हे जर सिमेंट बघितलं तर हे हाताने बी निघतंय, एवढं निकृष्ट दर्जाचं सिमेंट ही वापरण्यात आलंय. आणि हे काय बांधकाम करू शकत नव्हते का? परंतु जर बांधकाम करू शकत नव्हते तर हा पूल ब्रिटिशकालीन पूल यावरती इतक्या प्रमाणात इथल्या स्थानिक प्रशासनानं, पोलीस स्टेशननं इथं मुरुम आणि खडी टाकली, हा कधीही पूल खाली जाऊ शकतो. नॅशनल हायवेकडं कोणताच फंड नाही का, नॅशनलकडे फंड नाही का, असा प्रश्नचिन्ह दिसून येत आहे. हा पूल का बांधू शकत नाही नॅशनल हायवे, हा प्रश्न दिसून येत आहे. मोठ्या सावित्री नदीचा महाडचा जो सावित्री नदीचा पूल जसा खाली गेला तसा हा पूल जाण्याचा नॅशनल हायवे वाट बघते का, हेच आता या पुलावरती आल्यानंतर दिसून येत आहे. आपण काही दिवसांपूर्वी बातमी केली होती आणि या आशयाची बातमी केल्यानंतर हे काम करण्यात आलंय. आपण पाठपुरावा करतोय, परंतु नॅशनल हायवे जे तोंडाला जे पानं पुसत आहे, हे हे जे दिसून येत आहे हे नुसतं तकलादू काम आपल्याला नको, तर ठोस काम झालं पाहिजे. उत्तर कोरेगाव तालुक्यात मोठ्या प्रमाणात लोकप्रतिनिधी आहेत, परंतु मूग गिळून गप्प बसताना दिसून येत आहेत. त्यांना कुठेतरी प्रसिद्धीच्या माध्यमात झळकायचं असतं, त्याच ठिकाणी फक्त लोकप्रतिनिधी जाताना दिसून येत आहेत. या स्थानिक प्रशासनाचे जिल्हा परिषद सदस्य असो किंवा आमदार असो, खासदार असो, या पुलावरती का बोलत नाही? फक्त जर तिथं नारळ आणि श्रेयवाद असेल तिथंच जातात का, हा प्रश्नचिन्ह एकदा उमटताना सर्वसामान्य नागरिकांमधून दिसून येत आहे. कॅमेरामन आशिष सह मुकुंदराज काकडे, वाठार देऊर.